मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या DK teachers support या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सध्या ऑनलाईन कामामध्ये UDISE प्लसवरती विद्यार्थी प्रमोशन करणे किंवा विद्यार्थी pramot करणं हे काम चालू आहे. यापूर्वीच एक मी तुम्हाला व्हिडिओ दिलेला आहे, प्रमोशन मोबाईलच्याद्वारे कसं करायचं, वर्गाचं प्रमोशन कसं करायचं आणि वर्ग फायनल कसा करायचा हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. आजच्या व्हिडिओमधून आपण आणखीन थोडंसं डीप पाहणार आहोत. वर्गाचं प्रमोशन झाल्यानंतर सर्व वर्गाचं फायनलाइज आणि आपल्या शाळेचं फायनलायझेशन कसं करायचं हे आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. चला तर हा व्हिडिओ पाहूया आपण स्टेप बाय स्टेप. सुरुवातीला आपण क्रोम ब्राउझरमध्ये जाऊन गुगलमध्ये आपण सर्चला टाकायचं आहे UDISE plus असं टाकायचं आहे. UDISE plus टाकून आपण सर्च एंटर करायचं आहे. सर्चला गेल्यानंतर इथं UDISE प्लसच्या वेगवेगळ्या तुम्हाला सर्च विंडोज आलेले दिसतील. इथं बघा UDISE student module, इथंसुद्धा तुम्ही गेलात तर चालेल किंवा फक्त UDISE प्लसला इथं जरी गेलात तरी काही हरकत नाही. इथं UDISE प्लसला गेल्यानंतर इथं बघा, इथं वरच्या बाजूला तुम्हाला एक मेनू आलेली दिसेल, log in for all modules. त्याच्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ऑल मॉड्यूल्स दिसतील. तर इथं बघा हे सगळे मॉड्यूल्स आहेत. हे सगळ्यामध्ये आपल्याला काही काही दिवसांनी काम करावं लागणार आहे. आता सध्या फक्त स्टुडंट्स मॉड्यूलला काम आपल्याला करायचं आहे. यानंतर आपल्याला प्रोफाईलसुद्धा काम करायचं आहे आणि टीचर मॉड्यूललासुद्धा काम करायचं आहे. पण आता सध्या हे स्टुडंट मॉड्यूल चालू आहे, तिथं आपल्याला काम करायचं आहे. तर स्टुडंट मॉड्यूलच्या ठिकाणी आपण इथं पहिल्यांदा स्टेट टाकायचं आहे. आपला महाराष्ट्र स्टेट इथून काय करायचं आहे बघा, सिलेक्ट करायचं आणि नंतर मग गो बटनावर क्लिक करायचं. आपल्याला आता लॉग इनसाठी विंडो ओपन झालेला आहे. इथं UDISE हा तुमचा युजर ID असेल आणि पासवर्ड जो असेल तो, समजा तुमचा पासवर्ड जर विसरला असेल तर या फॉरवर्ड पासवर्डवर गेल्यानंतर तुम्हाला तो पासवर्ड मिळेल. कशा पद्धतीने बघा, या फॉरवर्ड पासवर्डवर गेल्यानंतर इथं तुम्हाला पहिल्यांदा तुमचा UDISE दिसेल आणि मोबाईल नंबर जो तुम्ही याच्यामध्ये भरलेला आहे मुख्याध्यापकांचा तो इथे टाकायचा आहे. हा कॅप्चा इथे टाकायचा आहे, व्हेरीफाय करायचं, तुमच्या मोबाईलवर तो पासवर्ड येईल. तर आता माझ्याकडे पासवर्ड आहे त्यामुळे मी हे फॉरवर्ड करत नाही, फक्त तुम्हाला दाखवलं. परत एकदा लॉग इन फॉर ऑल मॉड्यूल्सवरून इथून महाराष्ट्र सिलेक्ट करून मी आता काय करतोय, गो करून इथं लॉग इन करतोय. आता इथं UDISE आहे, पासवर्ड मी टाकलेला आहे, हा कॅप्चा एंटर करायचा आहे मला, जो अंक आणि अक्षराच्या स्वरूपामध्ये असतो, E8E. ठीक आहे. आणि आता लॉग इनवर क्लिक करतो. लॉग इन झालेला असेल. लॉग इन झाल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता ऑरेंज कलर जे आहे ते आता चालू वर्ष असतं, ब्ल्यू आहे ते मागचं वर्ष असतं. तर या ऑरेंज कलरच्या पट्टीवर आपल्याला काय करायचं आहे, इथं तुम्ही बघू शकता सूचना आहे की प्रोग्रेशन चालू आहे आणि हे तुम्ही करायचं आहे प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटी बटनमध्ये जाऊन लेफ्ट साईडला ते मेनू असतो. ठीक आहे. तर या ऑरेंज पट्टीवर मी क्लिक करतो 24-25ला. इथं ही शाळेची पहिली माहिती आपल्यासमोर येते, तिला क्लोज करायचं आहे. आता डाव्या बाजूला हे तुम्हाला दिसतंय बघा, इकडे मेनू आहेत आणि इथं आता तुम्हाला बघितलात तर इयत्ता तिसरीच्या वर्गामध्ये फक्त माझ्या इथं 2 विद्यार्थी टोटल दिसत आहेत, एक मुलगा एक मुलगी, आणि इतर ह्याच्यामध्ये हे 0 दिसत आहेत. कारण का इतर वर्गाचं मी प्रमोशन केलेलं नाही, फक्त तिसरीचं प्रमोशन केलं होतं, जे मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी मोबाईलद्वारे दाखवलं होतं. आता आपण स्टेप बाय स्टेप सगळ्या वर्गाचं प्रमोशन आणि वर्ग फायनलाइज करूया आणि नंतर शेवटचं फायनलायझेशनसुद्धा करूया. मित्रांनो, इथं आणखीन एक मी सांगू इच्छितो, प्रमोशन झाल्यानंतर तुमचे स्टुडंट इनकम्प्लीट स्टेटसमध्ये तुमचे स्टुडंट दिसतील, म्हणजे त्यांचे तिन्ही फॉर्म आपल्याला परत कंप्लीट करावे लागणार आहेत, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू एखाद्या. आता फक्त प्रमोशनकडे लक्ष द्या. ठीक आहे, आता मी इथं प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटीमध्ये जातो. इथं बघा, ही प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटी टॅब आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे. इथं गेल्यानंतर इथं आता गो बटन आहे, या गो बटनावर आपल्याला जायचं आहे. आता इथं मी क्लास निवडतो, डायरेक्ट मी क्लास काय करतो, तिसरी घेतो. तिसरी क्लास घेतल्यानंतर इथं आता सेक्शन माझ्याकडं ए आहे आणि गो करतो. गो केल्यानंतर आता इथं क्लासची माहिती माझ्यासमोर आलेली, 2 विद्यार्थी आहेत, यांचं मला प्रमोशन करायचं आहे. पहिला विद्यार्थी आहे आदित्य शेवडे, त्याला सिलेक्ट करायचं आहे, प्रमोटेड विथ एक्झामिनेशन. त्यानंतर त्याला पडलेले एकूण टक्केवारी जी आहे ती राऊंड फिगरमध्ये पूर्णांकात लिहायची आहे टक्केवारी, पुढं शून्य येथे घालवतो टक्केवारी. त्यानंतर किती दिवस तो मागील वर्षामध्ये उपस्थित होता ते टाकायचं आहे आपल्याला. इथं स्टेटस सिलेक्ट करायचं आहे, स्टडिंग इन सेम स्कूल. आता हा विद्यार्थी माझ्याकडून दाखला घेऊन गेला आहे, त्यामुळे मी लेफ्ट स्कूल विथ TC हा पर्याय त्या लक्षात निवडणार आहे. त्यामुळे इथं पुढं हे बंद झालेलं आहे सगळं. आता अपडेटवर क्लिक करायचं. अपडेटवर क्लिक केल्यानंतर तो विद्यार्थी अपडेटेड सक्सेसफुली झाला. दुसरी विद्यार्थिनी आहे, तिलासुद्धा काय करायचं आहे, प्रमोटेड विथ एक्झामिनेशन, हिची टक्केवारी आपल्याला टाकायची आहे. त्यानंतर हिचेसुद्धा काय करायचे आहेत आपल्याला, दिवस टाकायचे आहेत. आणि इथं आता स्टेटस सिलेक्ट करायचे, स्टडिंग इन सेम स्कूल, ही माझ्या शाळेत आहे. माझ्या शाळेत असल्यामुळे इथं आता मला तिथं सेक्शन निवडायला येईल लागणार आहे, ते ए आहे. ठीक आहे, आता यालासुद्धा अपडेट केले. चला, हे दोन्ही विद्यार्थी मी प्रमोट केले तिसरीचे. आता हा वर्ग मला फायनलाइज करायचा आहे. मित्रांनो, फायनलाइज करत असताना बघा, तुमच्या वर्गामध्ये जितके विद्यार्थी आहेत ते सगळे करा आणि मग फायनलाइज बटनवर करा. कधी कधी जर तुमच्या वर्गामध्ये 10पेक्षा जास्त विद्यार्थी असतील तर दुसऱ्या पेजवर जाऊन तुम्हाला त्या विद्यार्थ्यांचं फायनल, इथं बघा एंट्रीज आहेत, इथं एका पेजवर तुम्हाला 10च एंट्री दाखवले जातात. जर तुमच्याकडे 10पेक्षा जास्त विद्यार्थी असेल तर प्रत्येक पेजवर नेक्स्ट नेक्स्ट पेज करून पहिल्यांदा सगळे विद्यार्थी प्रमोट करा आणि कुठल्याही एका पेजवर हे फायनलाइज बटन दिसेल तिथं फायनलाइज करा. प्रत्येक पेजवर फायनलाइज करायची गरज नाही. किंवा इथून डायरेक्ट तुम्ही जास्त विद्यार्थ्यांची एंट्री घेतला तर बघा इथून समजा इथून जर 100 विद्यार्थ्यांची एंट्री घेतली तर सगळे विद्यार्थी एकाच पानावर दिसतील तुम्हाला, वरवर सरकत सगळ्यांचं फायनलाइज अपडेट करून फायनलाइज करता येईल किंवा एकाच कोणत्याही पेजवर करता येईल. तर चला, मी या तिसरीचं फायनलाइजवर क्लिक करतो. इथे विद्यार्थ्याची माहिती दाखवलेली आहे, 2 विद्यार्थी प्रमोटेड केलेले आहेत, टोटल 2 आहेत. ओके, बरोबर आहे. याला कन्फर्म करायचं.
तर तिसरी वर्ग हा काय झालेला आहे, सक्सेसफुली कम्प्लिटेड झालेला आहे. याला ओके करायचं. ठीक आहे, या पद्धतीनं आपल्याला सगळे वर्ग करायचे आहेत. आता परत मी वरती जातो. मित्रांनो बघा, कधी कधी काय होतं, हे तुम्ही ए सेक्शन घेऊन सगळं फायनलाइज करताना जेव्हा फायनलायझेशन करायचं जातं तेव्हा सेक्शन is not finalise असं येतं. तेव्हा या ठिकाणी एकदा क्लिक करून प्रत्येक वर्गाला जाऊन या ठिकाणी क्लिक करून अजून बी वगैरे सेक्शन तुमच्याकडे तयार झाले का बघायची आणि ती सुद्धा फायनल करायची आणि मग लास्ट फायनलाइज करायचं. ठीक आहे, आता मी घेतो चौथी. चौथी हा माझ्याकडचा शेवटचा वर्ग आहे. परत सेक्शन गो करायचं. गो केल्यानंतर इथे विद्यार्थी आलेत माझ्याकडं, 4 विद्यार्थी, 5 विद्यार्थी आहेत ते दिसत आहेत. पहिल्या विद्यार्थ्याला आता मी काय करणार आहे, इथं मी प्रमोटेड विथ एक्झामिनेशन याचे टोटल मार्क घेणार आहे, जे की टक्केवारी आहे टोटलमध्ये, आणि दिवस पण घेणार आहे, त्याचे दिवस पण लिहायचे आहेत आपल्याला. आता चौथी हा माझ्याकडे शेवटचा वर्ग आहे, त्यामुळे इथं डायरेक्ट फक्त एकच येणार आहे, लेफ्ट विथ TC. तुम्हाला इथं सेम स्कूल हा ऑप्शन येणार नाही, त्यामुळे लेफ्ट विथ TCच निवडायचं आणि अपडेट करायचं. हे असं सगळ्या विद्यार्थ्यांचं चौथीतील करायचं आहे. मी आता चौथीतल्या सगळ्या विद्यार्थ्यांचं करतो आणि मग तुम्हाला भेटतो. मित्रांनो बघू शकता, चौथीच्या सगळ्या विद्यार्थ्यांचं मी प्रमोशन केलेलं आहे. इथं डन डन सगळ्यांचं आलेलं आहे. आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे शेवटचा वर्ग प्रमोट करताना इथं स्टेटस फक्त एकच असणार आहे, लेफ्ट विथ TC. आता हा वर्गसुद्धा मी काय करतो, फायनलाइज करतो. तिथं कन्फर्मेशन आलेलं आहे, 5 विद्यार्थी होते, 5 प्रमोट झालेले आहेत, कन्फर्म करायचं. ठीक आहे, आता माझ्याकडं दुसरी, तिसरी आणि चौथी हे फायनल झाल्यानंतर माझ्याकडं फक्त पहिलीचा वर्ग राहिला, त्याला आपण फायनलाइज करायचा आहे. तर पहिली वर्ग इथून निवडतो, सेक्शन इथून निवडतो ए आणि गो करतो. गो केल्यानंतर आता इथं माझ्याकडं पहिलीच्या विद्यार्थ्यांची यादी आलेली आहे. या विद्यार्थ्यांचं सुद्धा मी आता प्रमोशन करतो आणि मग आपल्याला शाळेचं फायनलायझेशन कसं करायचं ते दाखवायचं आहे. मित्रांनो पहिलीचं मी इथं सगळं प्रमोशन केलेलं आहे, पण वर्ग अजून फायनलाइज केला नाही. जोपर्यंत वर्ग फायनलाइज केलेला नाही तोपर्यंत तुम्ही वरती भरलेले सगळे डिटेल्स त्याचे बदलून प्रमोशन करायच्या पद्धती बदलू शकता. समजा ही शेवटची विद्यार्थिनी याची टक्केवारी मला बदलायची तर मी इथं बदलू शकतो आणि परत एकदा अपडेटवर क्लिक करू शकतो. मग परत एकदा ते सगळं तिचं अपडेट झालं. पण एकदा वर्ग तुम्ही फायनलाइज केलात तर तुम्हाला यातले मार्क्स किंवा दिवस बदलता येणार नाहीत. ठीक आहे, हा वर्गसुद्धा फायनलाइज झालेला आहे, 7 विद्यार्थी 7 प्रमोट झालेले आहेत, कन्फर्म. अशा पद्धतीने माझ्याकडे चारही वर्ग प्रमोटेड झालेले आहेत. त्यामुळं आता मला वर्गाचं फायनल हे करायचं आहे. एकदा हे तुम्ही चेक करू शकता प्रत्येक ठिकाणी जाऊन हे डन डन आहेत का. पहिलेचं हे डन आहे. आता इथे मी दुसरा वर्ग घेतो, दुसरी घेतो, सेक्शन घेतो ए, गो करतो. बघा दुसरीचं सुद्धा डन डन आहे. चला आता वर्ग मी तिसरा घेतो, सेक्शन घेतो ए, गो करतो. तिसरीचं सुद्धा हे सगळं डन आहे. त्यानंतर वर्ग घेतो मी आता चौथी, सेक्शन घेतो. आता इथंसुद्धा हे प्रमोशन झालेलं आहे. आता मला फायनल प्रमोशन करायचं आहे, त्यासाठी मी परत एकदा प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटीवर जाईल आणि इथून शेवटचं जे फायनल प्रोग्रेशन आहे इथं मी आता जाणार आहे. पहिल्यांदा वर्ग फायनल करण्यासाठी आपण या गो या बटनावर जाऊन वर्ग सगळे फायनल केले. आता शाळेचं फायनलायझेशन म्हणजे प्रमोशन फायनलाइज करण्यासाठी या तीन ज्या टॅब आहेत, view summary, progression summary. View समरीवर जर गेला तर तुमचं झालेलं सगळं प्रमोशन इथं दिसेल. हे बघा, हे डन दिसतं आहे आणि विद्यार्थ्यांचं स्टेटससुद्धा दिसतंय, studying in same school, same school. हे बघा, student schooling details left to TC हे आता ब्ल्यू आलेलं आहे. हे तुम्ही नंतर बदलू सुद्धा शकता. समजा एखादा विद्यार्थी तुम्ही आत्ताच स्टडिंग इन सेम स्कूल केले ते सुद्धा बदलू शकता आणि लेफ्ट विथ TCचं आहे ते सुद्धा तुम्ही बदलू शकता, पण शेवटच्या वर्गातलं तुम्हाला बदलता येत नाही. ठीक आहे, आता आपण वर्गाचं फायनलायझेशन कसं करायचं त्यासाठी आपण तर वर्गाचं फायनलायझेशन कसं करायचं ते आपण बघणार आहोत. परत एकदा आता प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटीवर मी जातो आणि फायनल प्रोग्रेशनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. फायनल प्रोग्रेशनवर क्लिक केल्यानंतर ह्या एक पाच सूचना आहेत. <clears throat> Promote module will be deactivated for school. जर तुम्ही आता हे फायनल प्रोग्रेशन म्हणजे फायनल प्रमोशन जर केला सबमिट तर तुम्हाला परत प्रमोशन करता येणार नाही. Import module will be activated for your school. आणि हे केल्यानंतर तुम्हाला इम्पोर्ट मॉड्यूल म्हणजे दुसऱ्या शाळेतून विद्यार्थी घेण्यासाठी तुम्हाला परवानगी मिळेल. त्यानंतर no additional will be permitted by any student. कोणत्याही विद्यार्थ्याचा आता माहितीत बदल करता येणार नाही. The activities for the current academic year will be enable for your school. आणि या वर्षाची ॲक्टिव्हिटी मग नवीन विद्यार्थी घेणं किंवा आपले विद्यार्थी बाहेर पाठवणं, नवीन विद्यार्थी भरणं, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या शाळेसाठी सुरू होतील. Once the progression module has been marked as completed, it will be suspended during this academic year. आणि हे सगळं तुमच्या या वर्षाच्या कामासाठी उपयोगी पडेल. तर ह्या पाच सूचना अशा आहेत त्या महत्त्वाच्या आहेत. पहिल्या दोन अशा आहेत की तुम्ही बदल काही करू शकत नाही आणि दुसऱ्या दोन तीन सूचना आहेत त्या आपल्या शाळेसाठी काम सुरू होण्याच्या आहेत. तर ह्या सगळ्या सूचना वाचून इथे या चौकोनात आपल्याला क्लिक करायचं आहे आणि सबमिटवर क्लिक करायचं आहे. आता बघा, schools progression finalize for academic year 23-24 असं आपलं फायनलाइज झालेलं आहे. याला ओके करायचं. ह्या पद्धतीचं हे तुम्हाला या फुलामध्ये टीक आलेले दिसेल आणि अशा पद्धतीनं तुमचं काय झालेलं आहे, फायनलाइज झालेलं आहे. इथं UDISE दिसतो आणि तारीख दिसत आहे. तर या पद्धतीनं वर्गाचं फायनलायझेशन परत शाळेचं फायनलायझेशन कसं करायचं या पद्धतीचा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की खाली कमेंटमध्ये लिहून कळवा. तुम्हाला येणाऱ्या सगळ्या शंका आणि अडचणीसुद्धा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअरसुद्धा करा आणि भेटूया पुढच्या अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care and good bye.